लातूर शहरातील काँग्रेस भवनचे काँग्रेस कार्यालय असलेल्या ठिकाणी आज परिवर्तनाची गुढी उभारण्यात आली. त्यांच्यामध्ये त्यांचे मुद्दे असे होते की शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळवून देऊ, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देऊ, महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा जपणाऱ्या ही परिवर्तनाची गुढी असल्याने आपण सर्वजण एकत्र येऊयात आणि परिवर्तन करूयात. हमी वाचन व शब्द आमदार अमित विलासराव देशमुख यांनी यावेळी उपस्थित केले व काँग्रेस पक्षाचे हात बळकट करण्यासाठी डॉक्टर शिवाजी काळगे यांना मतदान करा अशीही घोषणा यावेळी परिवर्तनाच्या गुढीच्या निमित्ताने गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देत त्यांनी त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांना व लातूरकरांना आवाहनही केले. मात्र जेव्हा हा कार्यक्रम सुरू होता तेव्हा आपल्याच या मतदारसंघातील लोकांची काय हाल होत आहेत हे त्यांनी कधीच पाहिले नाहीत. त्याचे कारण असे की लातूर शहरामध्ये त्यांचे जे संपर्क कार्यालय आहे काँग्रेस भवन येथे किमान एक तासापासून वाहतुकीची इतकी कोंडी झाली होती की लातूरकरांना तिथनं पुढं जाण्यासाठी जागाच नव्हती, कारण या कार्यकर्त्यांच्या व आमदारांच्या पूर्ण गाड्या ह्या रस्त्यावर उभ्या होत्या आणि वाहतुकीला खूप मोठा अडथळा निर्माण झाला असल्या कारणामुळे एक तासाच्या जवळपास वाहतूक कोंडी तिथे निर्माण झाली. मात्र यांना फक्त यांचा प्रचार करायचा आहे, लातूरकरांचा काय हाल होत आहेत हे त्यांना घेणं देणं नाही. लातूर शहरामध्ये मुख्य ठिकाणी असलेल्या काँग्रेस भवनच्या ठिकाणी यांनी सभा घेतली व परिवर्तनाची गुढी पण उभा केली, परंतु लातूरकर कोणत्या अडचणीचा सामना करत आहेत हे अद्याप आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या लक्षात आलेलं नाही. लोकमान्य टिळक चौकापासनं ते अगदी गंजगोलाई या भागापर्यंत पूर्ण वाहतूक कोंडी झाली होती, परंतु लातूर शहरामधील वाहतूक शाखा प्रमुख गणेश कदम व त्यांचे सहकारी यांचं या गोष्टीकडे कसलंही लक्ष नव्हतं, कारण सत्ताधारी व प्रस्थापित राजकीय असल्यामुळं त्यांच्यावरती कोणताही कायदेशीर गुन्हासुद्धा नोंद होऊ शकत नाही किंवा अद्याप झालेलाही कुणी पाहिलेलं नाही. वाहतूक कोंडी होत असेल, लातूरकरांना वेठीस धरण्याचं काम होत असेल, काहीही पोलीस प्रशासनाला सुद्धा याचे घेणे देणे नाही. आत्तापर्यंत कोणत्याही राजकीय नेत्याच्या गाडीला आपण कधी चलान लावलंय किंवा दंड लावलाय का हे ऐकलेलं नाही, किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनाही कधी दंड लावला आहे असंही कधी ऐकलेलं नाही. मात्र लातूरकरांची ही जी गैरसोय होत आहे ही फक्त आणि फक्त लातूरच्याच लोकसभेच्या प्रचारादरम्यान होत आहे आणि लातूरकरांना वेठीस धरण्याचं काम हे सध्याचे काँग्रेस पक्षाचे नेते करत आहेत अशी एक चर्चा लातूरकरांमध्ये ऐकायला मिळत आहे. काँग्रेस पक्षाच्या या गुढीमुळे लातूरात मागील एक तासापासून वाहतूक कोंडी झाली, तर हा काँग्रेस पक्षाचा प्रचार की जनतेला वेठीस धरण्याचा उपचार हेच लातूरकरांना समजेना.
Nitin Bhale, NB Marathi news, Latur.
महाराष्ट्राचा हा नववर्षाचा सण आहे. गुढीपाडवा हा मराठी माणसासाठी अतिशय महत्त्वाचा सण असतो आणि हिंदू नववर्ष याची सुरुवात आज होते आणि या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीनं ही परिवर्तनाची गुढी आज लातूरात उभी केलेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जे परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत त्याचा जोर अधिक वाढावा यासाठी ही गुढी उभारून आम्ही आज संकल्प केलेला आहे आणि अशा प्रार्थना आणि सदिच्छा व्यक्त केलेल्या आहेत.